नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की उत्पत्ती एकादशी कधी आहे, नंतर त्यांचा मुहूर्त, साहित्य काय लागते पूजेला आणि त्या संबंधी पूजा विधी. तर संपूर्ण हा video जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या एकादशी तिथीला उत्पत्ती एकादशी साजरी केली जाते. श्रीहरीला प्रसन्न करण्यासाठी हा दिवस अत्यंत खास आणि महत्त्वाचा मानला जातो. नोव्हेंबर महिन्यात येणारी शेवटची एकादशी म्हणजे उत्पत्ती एकादशी म्हणून ओळखली जाते. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या एकादशीला उत्पत्ती एकादशी साजरी केली जाते. हिंदू दिन दिनदर्शिकेनुसार यावर्षी उत्पत्ती एकादशी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला आहे. या दिवशी भगवान विष्णूंची म्हणजेच श्रीहरींची पूर्ण विधीने पूजा केली जाते. श्रीहरीला प्रसन्न करण्यासाठी हा दिवस अत्यंत खास आणि महत्त्वाचा मानला जातो. मान्यतेनुसार उत्पत्ती एकादशीचे व्रत केल्यास जातकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. तर जाणून घेऊया उत्पत्ती एकादशीची नेमकी तिथी, शुभ मुहूर्त, पूजाविधी आणि साहित्य. तर यावर्षी उत्पत्ती एकादशी स सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. उदय तिथीनुसार सव्वीस नोव्हेंबर रोजी उत्पत्ती एकादशीचे व्रत करता येईल. एकादशी तिथी प्रारंभ सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी म्हणजे पहाटे एक वाजून एक मिनिटांनी आणि एकादशी तिथी समाप्ती सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी. पारणं वेळ वेळ आहे दुपारी एक वाजून बारा मिनिटे ते तीन वाजून अठरा मिनिटांपर्यंत आणि तिथी हरिवसर समाप्तीची वेळ आहे सकाळी दहा वाजून सव्वीस मिनिटांनी. आता आज पाहूया उत्पत्ती एकादशी हे नाव कसे पडले. एकादशी ही एक देवी असून तिचा अवतार भगवान श्री विष्णूंमुळे झाला होता. एकादशी देवी कार्तिक वद्य एकादशी दिवशी प्रकट झाली होती. यामुळे कार्तिक वद्य एकादशीचे नाव उत्पत्ती एकादशी असे पडले. या दिवसापासून एकादशीचे व्रत सुरू झाले असे सांगितले जाते. आता पाहूया पूजाविधीचे साहित्य. रक्षासूत्र, चंदन, अक्षत, फळे, फुलांच्या माळा, अगरबत्ती, गंगाजळ, तूप, तुळशीची पाने, पंचामृत, सौभाग्याच्या वस्तू, प्रसाद इत्यादी. नंतर आता पाहूया उत्पत्ती एकादशीचा पूजा विधी. सकाळी लवकर उठून स्नान करावे. यानंतर देवघराची स्वच्छता करून देवपूजा करावी. भगवान श्री हरी विष्णूंचा गंगाजलाने किंवा आपल्याकडे जे पाणी ज जल आहे शुद्ध पाण्याने जलाभिषेक करावा. देवाला पिवळे चंदन आणि पिवळी फुले अर्पण करावीत. मंदिरात तुपाचा दिवा लावावा. शक्य असल्यास उपवास ठेवावा आणि उपवास करण्याचा संकल्प करावा. उत्पत्ती एकादशीच्या व्रतकथेचे पठण करावे.
ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. भगवान श्री हरी विष्णू आणि लक्ष्मी माता यांची पूर्ण भक्तिभावाने आरती करावी. नैवेद्यात तुळशीचे पान ठेवून भगवंताला नैवेद्य अर्पण करावे आणि शेवटी क्षमा प्रार्थना करावी. तसेच दुसऱ्या दिवशी सकाळी ब्राह्मण किंवा गरीब व्यक्तींना अन्नदान केल्यानंतर दक्षिणा द्यावी आणि नंतर आपला उपवास सोडावा. आता पाहूया उत्पन्न एकादशीची कथा. उत्पत्ती एकादशीची म्हणजे उत्पन्न एकादशीची पौराणिक कथा सांगितली जाते की सतयुगात मूर नावाचा राक्षस होता. त्याला स्वतःच्या शक्तीवर खूप गर्व होता. त्याने स्वर्गावर आक्रमण करून देवराज इंद्राला पराभूत केले. सर्व देव भयभीत होऊन श्री विष्णूंकडे आले. श्री विष्णूचरणी नतमस्तक होऊन यावर मार्ग काढण्याची विनंती केली. तेव्हा विष्णू स्वतः त्या दैत्याशी युद्ध करण्यास सज्ज झाले. हे युद्ध अनेक वर्ष चालले. युद्ध करून श्री विष्णू थकले आणि बद्रिकाश्रम नावाच्या गुहेत जाऊन विश्रांती घेऊ लागले. राक्षस विष्णूच्या मागे गुहेत गेला. श्री विष्णू ध्यानस्थ असताना त्यांच्यावर प्रहार करण्याचा राक्षसाचा मानस होता. तेवढ्यात एक देवी प्रकटली आणि तिने राक्षसाचा वध केला. राक्षसाचा वध केल्यामुळे श्री विष्णू देवीवर प्रसन्न झाले. एकादशी तिथीला आपण प्रकट झाल्यामुळे आपण यापुढे उत्पन्न एकादशी नावाने ओळखल्या जाल. या दिवशी व्रत करणे सर्वाधिक महत्त्वाचे ठरेल. एकादशीचे व्रत करणाऱ्यांच्या सर्व समस्यांचे निराकरण होईल असे वरदान श्री विष्णूंनी दिले. तेव्हापासून उत्पत्ती एकादशी व्रत करण्यास प्रारंभ झाला असे सांगितले जाते. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.